कोल्हापूर जिल्ह्यासह राज्यात सुरू असलेल्या अतिवृष्टीमुळे वाहतुकीवर मोठा परिणाम झाला आहे. एस टी महामंडळाच्या तब्बल एकतीस मार्गावरील वाहतूक ठप्प झाली असून गेल्या चार दिवसात तब्बल एक हजार चारशे सतरा फेऱ्या रद्द करण्यात आल्या आहेत. या परिस्थितीमुळे एस टी महामंडळाला जवळपास वीस लाख रुपयांचा फटका बसला आहे. पूर स्थितीमुळे वाहतुकीचे महत्त्वाचे मार्ग बंद असल्यानं प्रवाशांचे हाल झाले आहेत. प्रशासन परिस्थितीवर लक्ष ठेवून असून पाणी ओसरेपर्यंत वाहतूक सुरू करणं अशक्य असल्याचं स्पष्ट करण्यात आलं आहे.
अतिवृष्टीमुळे जिल्हाभर पूरस्थिती निर्माण झाली आहे. नदी नाले दुथडी भरून वाहत असल्याने अनेक रस्त्यांवर पाणी साचले आहे. परिणामी एस टी महामंडळाच्या एकतीस मार्गावरील वाहतूक बंद झाली आहे. गेल्या चार दिवसात तब्बल एक हजार चारशे सतरा फेऱ्या रद्द झाल्या असून या दरम्यान सुमारे पंच्याहत्तर हजार सातशे एकोणीस किलोमीटरचा प्रवास थांबला आहे. यामुळे एकोणीस लाख एकोणचाळीस हजार तीनशे छत्तीस रुपयाचे नुकसान महामंडळाला सहन करावे लागले आहे. कोल्हापूर आगारातून मलकापूर, कोतोली, ज्योतिबा आणि रत्नागिरी या मार्गावरील वाहतूक बंद आहे. संभाजीनगर आगारातून गगनबावडा, कोदे, गवशी, हसूर, आरळे, राधानगरी, म्हासुर्ली तसेच अनेक गावांचा संपर्क तुटला आहे. गडहिंग्लज, गारगोटी, मलकापूर, चंदगड, कुरुंदवाड, कागल, राधानगरी, गगनबावडा आणि आजरा आगारातील अनेक मार्गावरही वाहतूक ठप्प झाली आहे. पूरस्थितीचे गांभीर्य लक्षात घेता एस टी महामंडळाने प्रवाशांची अनावश्यक प्रवास टाळावा असे आवाहन केले आहे.